तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, सदर व्हिडिओमध्ये आज आपण कापसाचे जी दोन वाण मुख्य यावर्षी महाराष्ट्रामध्ये भरपूर लागवडीखाली क्षेत्र असलेली जी वाण आहेत, तर ते म्हणजे आपलं राशी सीड्स कंपनीचं 659 आणि त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो जे बायोसीड कंपनीचं GHH 029 या दोन वाणामधलं आपण कंपॅरिझन म्हणजे बाबा नेमकं दोन वाणाचे वैशिष्ट्य काय आहेत, एकंदरीत त्यांचं उत्पन्न किती भेटू शकतं आणि शेतकरी मित्रांनो आपण कोणतं वाण निवडायला पाहिजे, तर या संदर्भात एक सविस्तर आणि संपूर्ण वाणाबद्दल माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी मला कमेंट करून विचारत आहेत की सर नेमकं कोणतं वाण चांगलं आहे, आम्ही कोणतं वाण दोघांपैकी लावायला पाहिजे, किंवा GHH 029 लावलं तर चालेल का, किंवा Rasi 659 हे वाण लावलं तर चालेल का. चला तर शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात अगोदर आपण जाणून घेऊया की या दोन वाणांच्या लागवडीचा योग्य टाईम. मित्रांनो, मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आणि त्याच्यासोबतच 15 जूनपर्यंत तुम्ही या वाणाची लागवड करू शकता. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे तर हे दोनही वाण बागायती रानासाठीच योग्य आहेत. तुम्ही कोरडवाहू जिरायती रानामध्ये या वाणाची लागवड करणं तिथं चुकीचं आहे, कारण शेतकरी मित्रांनो कंपनीच्या सांगण्याप्रमाणे आणि माझ्या अनुभवातून हे जे दोन्ही वाण आपल्याला बागायती रानामध्ये चांगले आलेले पाहायला मिळतात. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढच्या काही गोष्टींचा जर विचार केला तर तो म्हणजे नेमकं लागवडीचं अंतर किती असायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, दोनही वाण खालून ढफळतात, जास्तीत जास्त उंची न पकडता जास्तीत जास्त घेरा घेतात आणि आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न मिळवून देण्याचा प्रयत्न करतात. आता उंच न वाढणारं वाण असल्यामुळे शेतकरी मित्रांनो आपल्याला योग्य लागवडीचं अंतर कमीत कमी 4 फूट 2 ओळीमधलं अंतर ठेवणं गरजेचं आहे आणि दोन झाडामधलं अंतर कमीत कमी 2 फूट तिथं ठेवणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही दोन झाडामधलं दोन ओळीमधलं अंतर कमीत कमी 4 बाय 2 या अंतराने दोनही वाणाची तिथं लागवड करू शकता. त्यातली त्यात जर तुम्ही GHH 029 हे वाण लावत असाल तर निश्चितच तुम्हाला 5 बाय 3 या अंतराने सुद्धा तिथं तुम्ही GHH 029 या वाणाची लागवड करू शकता. मित्रांनो, पुढचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे तर तो म्हणजे नेमकं बाबा या दोन वाणापैकी कोणत्या वाणाचं बोंडाचं वजन जास्त आहे. मित्रांनो, माझ्या अनुभवानुसार जे GHH 029 या वाणाच्या बोंडाचं वजन आपल्याला जवळपास 1 ग्रॅम ते 1.5 ग्रॅमपर्यंत 659 या वाणापेक्षा जास्त भरलेलं पाहायला मिळतं.
मित्रांनो, 029मध्ये सरक्यांची म्हणजे एका बोंडामध्ये जी सरकी असते तर तिची संख्यासुद्धा जास्त असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आता आपण रस शोषण करणाऱ्या किडींचा वगैरे प्रादुर्भावाचा जर विचार केला तर निश्चितच शेतकरी मित्रांनो, जे GHH 029 हे जे वाण आहे तर याचं जे पान आहे तर ते 659 या वाणापेक्षा मोठं पान असल्यामुळं, त्याच्यासोबतच टवटवीत लसलसीत पान असल्यामुळं याच्यावरती थोडाफार 659 या वाणापेक्षा रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव तिथं जास्त असू शकतो. आणि एकंदरीत या दोन्ही वाणाच्या कालावधीचा जर विचार केला तर 659 हे जे वाण आहे तर ते GHH 029पेक्षा थोडंफार अगोदर आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. बऱ्यापैकी 145 ते 160 दिवसाच्या आसपास आपल्याला पूर्णपणे काढणीला जे 659 हे वाण आलेलं पाहायला मिळतं आणि 170 ते 160 दिवसाच्या आसपास आपल्याला GHH 029 हे जे वाण आहे तर हे वाण आपल्याला पूर्णपणे काढणीला आलेलं पाहायला मिळतं. जर तुमच्या तिकडं बोंडअळीचा वगैरे जर प्रादुर्भाव होत असेल तर कदाचित थोडाफार प्रमाणात आपल्याला GHH 029 या वाणावरती जास्त प्रकारे प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, आता फायनली उत्पादनाचा प्रश्न येतो की आपण कोणत्या वाणाची लागवड करून जास्तीत जास्त उत्पन्न घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्यापैकी 10 ते 12 क्विंटल बागायती जमिनीमध्ये जे 659 या वाणाची लागवड करून उत्पन्न घेऊ शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण 14 ते 15 क्विंटलपर्यंत सरासरी जास्तीत जास्त जे GHH 029 या वाणाची लागवड करून आपण तिथं जास्तीत जास्त उत्पन्न घेऊ शकतो. मित्रांनो, आपण सदर व्हिडिओमध्ये योग्य तीच माहिती सांगितली, पूर्ण प्लस मायनस पॉईंट तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आणि निश्चितच शेतकरी मित्रांनो, GHH 029 या वाणाचं बोंडाचं वजन जास्तीत जास्त असल्यामुळं तुम्ही त्या वाणापासून जास्तीत जास्त उत्पन्न 659 असू द्या किंवा इतर कुठलंही वाण असू द्या तर त्या वाणापेक्षा तुम्हाला जास्तीत जास्त उत्पन्न तिथं मिळणारच आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तरच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर आपले शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.